ऐकलंय की जुन्या नागझरी गावामध्ये बीडमध्ये एक मासा मेंढ्यान शेळ्या खायचा म्हण, खरंय का?
हो.
काय नाव होतं त्या माशाचं?
आहेर म्हणून मासा सारडावात राहत होता.
सारढव म्हणजे काय होतं?
सारडाव म्हणजे आंबेवडगावून आलेली नदी.
नदीमध्ये ती त्या नदीमध्ये राहायचा.
नागझरीच्या त्या नदीत येऊन ती नदी मिळत होती. मोह येऊन दारावून पाणी येणार.
बर बर.
आंबेवडगावला यायची आणि आंबेवडगाव नागझरीला यायची.
हा.
त्या ठिकाणी खोदा खोदगाव झाला मोठा लट.
किती परस होता?
अं, दोन परस पाणी होतं.
बर, दोन परसात ते मासा राहायचा.
तीन परस पाणी त्या डवात.
बरं, आता माशाला तर पाय नसते, चालता येत नाही ना, मासा जायचा कसा मेंढ्यापर्यंत?
मासा पोटाने सरकत जात होता.
बर.
आहेराचा मासा पोटाने सरकतो. तर त्याचा बस जाताना बस त्या त्या सरकाने जागलीपर्यंत त्या शेळ्याच्या कोंडवड्यापासून.
बर. हा. हम्म. म्हणजे किती लांब जायचं त्या पाण्यापासून? असं जर आपण जर म्हणलं तर असं लांबी पकडली तर एक
एक किलोमीटर.
काय?
एक किलोमीटर सरकत पोट्यावर होती मासा गेला आहेराचा.
आणि ते माणसाला कसं काय करीत नव्हता माणसाला?
त्या त्या कोरतान्याला बांधलेला होता माझ्या बापानं.
हा.
मेंढ्या होत्या सुका तिडके म्हणून मन लक्ष्मण तिडके.
ते मासा जे जायचं ते त्याला पाय नसते तितक्या लांब जायचा, आणि त्याने माणसाला कसं काही केलं नाही, मेंढ्याच कसं काय गिळायचा?
ते रातचं जायचं ना.
हा.
रातचं जाऊन त्या कोंडाळ्यातून ते पिलू गिळून पुन्हा डावात येत होता.
हा.
मग त्याला ती वाट, ती बस त्याचा लागलेला येतो तिथून.
हा.
त्याच वाटाने त्याला यायत होतं.
हा.
आणि बळसावर जर काही टाकलं तर मग त्याला चला येत नव्हतं.
हा. बर.
मग मग ते माझ्या बापाला ते सांगू लागला.
दात होते का त्याला असे दात? हम्म.
सुका नाव होतं त्याचं. मग ते सुका म्हातारा बोगरवाडीचं तिडक्या.
हम्म.
मग ते माझ्या बापाला सांगितलं, म्हणलं वा मेंढ्याचं कोकरू रुवतच आहेराचा मासा येऊन गिळून चाललाय. मग माझे पिढे सगळे खाल्ल्यावर मग मला कशाला जायचे बोगरवाडीला, मला मला नको व्हायचं. ते म्हणलं ते मासाच मारला तर मग राहतो.
हम्म.
मग राहतो म्हणल्यावर मग ते माझा बाप इथं इकडं तिकडं गेला. मग त्यानं इथं तिथं विचारलं, म्हणजे आहेराचा मासा आमच्या नागझरीला सारढव म्हणून त्या सारढवाच्या ठिकाणी राहतो आणि तो मासा मेंढ्याचे कोकरे एका किलोमीटराहून गिळून येतो या डोंगराच्या पोटाहून.
हम्म.
म्हणलं सूट सोपा औषध आहे.
हम्म.
पायलीभर कटाणाचं पीठ.
हम्म. कटन म्हणजे काय?
कटाण म्हणजे अं, वाटाणं, वाटाणं फुटाणं लाख लाखापासून होत आहे ते पीठ बरं का.
हं. हं.
ते लाखापासून पीठ होत आहे.
हं. हं.
आता सरकारनं बंदी केली त्या लाखाच्या पिठाला. लाख नाहीच आता आपल्या देश अं, देशात. आणि जर जर कोणी पेरलं तर त्याला अडकून टाकतंय सरकार. त्या लाखापासून काहीतरी रोग होऊ लागला म्हणून लाख बंद झाला. त्या लाखाच्या पिठानं त्या माहेराच्या माशाला त्या ते गेलेल्या वाटाने माघारी यायला परत त्याच्यावर लाखाचं पीठ टाकलं की त्याला चला येत नव्हतं.
लाख म्हणजे काय, डाळ का गहू का काय?
लाख म्हणजे त्याचं पीठ करायचं दळून.
लाख का आहे, पण लाख म्हणजे काय, डाळ आहे का गहू आहे का काय?
लाख म्हणजे लाखच नाव होतं त्याचं त्या बियाचं.
पीक होतं का ते बी होतं का?
हा, बी.
बर बर.
लाखाचं पीठ.
हा.
ते लाखाचं पीठ तयार करा म्हणलं एक पायलीचं.
हा.
आणि ते पायलीचं पीठ तयार करून इथून तिथून मुठ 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 टाकीत चालायचं म्हणले त्या डव्हापत्तूर.
हम्म.
डव्हापासून टाकीत तिथवर जायचं आणि मग ते पायलीभर पीठ लागलं, उली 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 शिपडाय. मग अं, ते मासा गेला, त्याच्या त्याला अं, जोडून धरूनच राहिले. चालला मासा जाऊ दिला, ते गिळू दिलं पिलू आणि माघारी फिरू दिलं आणि त्याच्या मोहरी लगेच टाकीत राहिले. मग टाकीत राहिले ढावापस्तूर शाळेतून तिथवर त्याला जाता येईना. मग त्याला चालताच येईना. ते मग मारलं, मग लाकडं घातले मोठे मोठे बरचे घातले आणि ते आहेरचा मासा मारून अं, दोन दिवस साऱ्या गावानं खाल्ला होता, एवढा मासा होता.
बापरे.
हा, ते सगळा गाव ते खाऊन हा, एक वेळ खाल्ल्याबरोबर ते जी गुंगली माणसं ती सांच्यालाच जागे झाली, जेवून झोपली ती.
बापरे. आणि आ- आहाराचा मासा म्हणजे काय असते?
आहेर म्हणजे नागासारखाच असतो या.
बर.
शुद्ध नागावी.
बर.
पण ती एक त्याला फडी नसते म्हणून ओळखू येतो या.
बर.
इरळ्यासारखं, पण त्याचं तोंड मोठं असते.
मामा, हे जसं आमच्या आजोबांनी माहिती सांगितली, आता तुम्ही बी नागझरीपाशी, तुमचं कोणतं गाव आहे?
जागर मग.
म्हणजे तुमचं वपळीच्या धरणापाशी, कुंडलिका धरणापाशी, आंबेडगावपाशी तुमचं गाव आहे.
हा. आंबेवडवाच्या वरून.
तर आमच्या आजोबांनी जर सांगितलं की आहाराचा मासा मेंढ्या शेळ्या खायचं, ही गोष्ट खरी का?
हो, सक्ती होती त्या गावाला.
हा.
बहात्तरला.
एकोणीसशे बहात्तरची गोष्ट ही.
हा, तेव्हा आम्ही ते पाणी सगळं त्या ह्याच्यामध्ये बस कशात, त्या धारीमध्ये.
हा. बर.
तिथं म्हणायचे बारा बाजार सुममध्ये जात आहे.
हा, म्हणजे मग खड्डा होता एखादा लय मोठा?
हा, म्हणजे मोठा, म्हणजे ते पाणी दिसत नव्हतं.
इतका खोल?
हा, मग त्याच्यामध्ये ते आहेर मासा राहायचा मग.
हा. बर.
मेंढ्या काही अशा तिथं धुया गेलं, काही झालं ते त्यांना धरी म्हणते हो.
हा. हा.
सोडीतच नसत.
गिळायचा.
हां.
बर. आणि अजून अं, समजा आता ते जे खड्डा होता ते ते धरणामध्ये गेला, त्या उपळीच्या का आता तसं ते?
धरणात गेला ना, तिथं उमरात झाडं होते.
बरं, ते खड्डा सगळा धरणामध्ये गेला आता.
सगळा सगळा एकदम खाल्ल्या कडला होता.
बर.
भरमताचा. हां.
बर बर बर. मग या आहेराचा मास
महादेवाच्या मंदिराच्या वरून होता.
बर, ह्या आहेराचा मासा नेमकं म्हणजे काय असतं ते, कसलं असतंय?
ते तू फणा ज्याला माहिती त्यालाच माहिती.
हां, कसा ओळखायचा तो?
ते शेपटाला त्याच्या वर केस असते
हां. म्हणजे माशासारखा मासा असतोय का असं सापासारखा असतोय मग?
सापासारखा असतो तो.
लांबट असतोय सापासारखा.
हम्म. सापासारखा.
हां.
तो काय करतो मग, असा माणूस जर मासे धरायला गेला काय झाला तर ते हाताला आरा टाकतो तो.
हां. बरं.
मेंढी असो काय असं येऊन देत नाही.
आजगरासारखं.
हां.
हां.
तर त्या टायमाला आम्ही सक्तीला गेलो, त्या टायमाला ते ती धारच बघितली होती.
हां.
त्या इकडून उडी मारली की पलीकडे माणूस उडी मारी, पण त्याच्यात सगळं पाणी सापत होतं, इतकं खोल होतं.
अरे बाप.
हां. मग आता ते गाव उठून गेल्यापासून ते त्या तळ झालं, ते आता काय ते माहिती नाही कोणाला, काही नाही. खायला म्हणजे असं म्हणजे कुणी चांगला असतो ते बाराशे पंधराशे रुपये किलो असतो तो.
हम्म. म्हणजे आजोबा म्हणले ते मासा ज्या लोकांनी खाल्ला ते नशामध्ये पडले संध्याकाळपर्यंत.
हां, त्या म्हणजे ती एकदम त्याच्यात पॉवर असते. ते मासा जर खाल्ला तर माणसाला नशा आल्यासारखी होती.
हां. बर.
हम्म. तर एक बार मी खाल्ला होता बघा, माणसाला ते खावा असं कळत नाही.
हां. काहीतरी औषधावर बी काम करतोय म्हणून ऐकलो मी.
आणि म्हणते कुठं म कमराला कुठं काय
हां, माग जायकवाडी धरणामध्ये निघल्याचं निघ सापडलं होतं एक, तर ते कितीतरी औषधावर काम करतोय म्हणून कितीतरी महाग विकला.
ना ते मिळतच नाही ते.
मिळतच नाही.
ते बाराशे पंधराशे रुपये
आणि भारतामधून त्याचं अस्तित्वच गेलं म्हणा, सध्या आता भेटाना झाला.
त्या तरी एखाद्या वेळी ते चुकून, नाही तर नाही, नाही तर नाहीच आपल्या इकडे.
बर. बर.
हां.
होय, काय नाव आहे मामा तुमचं?
व्यंकटी.
व्यंक पूर्ण नाव सांगा ना.
कांदे.
व्यंकटी कांदे नावाचे मामा त्याच गावच्या शेजारी राहायची. आणि मामांनी बी ही एक सत्यकथा सांगितलेली की तिथल्या आसपासच्या सर्व लोकांना माहिती की हा जो मासा होता तो काय मेंढ्या गिळायचा आणि शेळ्या गिळायचा.
माणसाला बी भीतीच होती माणसाला पण.
भीतीच होती एक प्रकारची, म्हणजे सत्य घटना आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.